नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 11 नोव्हेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज लसणाचे दर काय पाहायला मिळतात, त्याचबरोबर बरेच दिवसापासून लसणाची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती घटलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती आज पुन्हा एकदा तेजी लसणासाठी झालेली पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर उच्चांकी दर लसणासाठी काय पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. लसणाची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती लसणाची गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हा संपूर्ण जो लसूण आहे तो बाहेरच्या राज्यातून आवक या ठिकाणी लसणाची मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लसणाचे दर जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर साधारणतः दरामध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर लसणासाठी पाहायला मिळते. आवक महाराष्ट्रामधील तसेच बाहेरच्या राज्यामधील देखील आवक जे आहे ते कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये उच्चांकी दर 350 रुपयापर्यंत लसणासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 240 रुपयापासून लसणाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लसूण आपण पाहू शकता, आवक जे आहे ते साधारणतः या लसणासाठी आज 290 ते 300 रुपयापर्यंत लसणाचे दर या ठिकाणी आज पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार लसणाच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी 2 ते 3 महिन्यांपासून पाहायला मिळते. तर आवक कमी जास्त होत आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील बदल दिवसेंदिवस आपल्याला लसणासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये थोडीसं लसूण पाहायला मिळते. तर साधारणतः 240 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 350 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर या लसणासाठी साधारणतः 320 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 240 रुपयापासून लसणाचे दर पाहायला मिळतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लसणाचे दर जे आहेत ते या लसणासाठी 340 ते 350 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. आवक जे आहे ते आवक पाहू शकता, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती लसणाची आवक पाहायला मिळते. एकदम लहान साईजमध्ये लसणाची कुडी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, याच्यामध्ये थोडासा मेलेला लसणाची आवक पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता थोडेसे खराब लसूण याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये कुडी पाहायला मिळते. 210 रुपयापासून या लसणासाठी दर पाहायला मिळते. तर त्यातली त्यात थोडंसं चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 240 रुपयापासून लसणाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण पाहायला मिळते. लहान साईजमध्ये कुठे आहे. त्याचबरोबर या लसणासाठी 230 ते 240 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये लसणाचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर वेगवेगळ्या साईजमध्ये लसणाची आवक पाहायला मिळते. तर पाकळी लसणाची आवक जी आहे ते आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 140 रुपयापासून चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 250 रुपयापर्यंत पाकळी लसणाचे दर पाहायला मिळतात. पाकळी लसणाची आवक जी आहे ते साधारणतः मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते.